एखाद्या IAS officer झाल्यानंतर दुसऱ्याचं चेंबर बळकावणे, प्रोबेशनच्या कालावधीमध्ये स्वतःच्या गाडीला Maharashtra शासनाची पाटी लावणे, अंबर लावणे हे कुठंतरी बालिशपणाचे लक्षण आहे.
सर, पैसा हा सर्वस्व आहे. पैशावरती काही होऊ शकतं. मोठ्या मोठ्यांच्या लोकांनी किंवा एक सर्व्हिसमॅन आहे, त्यांचे वडील, त्यांनी पैशाचा वापर करून एक केल्याचं सगळीकडे चर्चा आहे आणि दिसतंय आपल्याला.
त्याच्यामुळे कसं होतं की प्रामाणिकपणे जो अभ्यास करणारा विद्यार्थी आहे त्याचं लक्षात घे, हे पद हिरावून घेतलेलं आहे.
तुमचे वडील जर अधिकारी असतील, त्यांच्या तुम्ही सहाऱ्याने पैशाच्या जीवाने असं करताय, तर आमच्या गोरगरिबाच्या पोरांना तर असं वाटायला लागल्या ह्याच्यामध्ये किती मोठा गोळ असेल.
हे या प्रकरणामुळे स्पर्धा परीक्षा करणारे Maharashtra तले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये संभ्रमाचं वातावरण तयार झालेलं आहे.
क्लास 1 अधिकारी किंवा क्लास 2 अधिकारी रिटायर झाल्यानंतर वयाच्या 58 वर्षी त्याची fund, pension, gratuity, PI, GI, group insurance मिळून एक ठराविक अमाऊंट होती. पण काय काय संधी अधिकाऱ्याची प्रॉपर्टी तर गावाच्या गावाही विकत घेतली होती. अरे ह्यांच्या जमिनी बघा, ह्यांच्या गाड्या बघा, अरे ह्यांचं राजकीय वलय बघा.
कुठेतरी UPSC प्रतिष्ठा धुळीस मिळवण्याचा हा प्रकार आहे.
स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून नेमकं अधिकारी कशासाठी व्हायचं असा प्रश्न जो आहे तो प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी pooja khedkar यांच्या सगळ्या प्रकरणानंतर आता समोर येऊ लागलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भामध्ये आज आपण बातचीत करणार आहोत MPSC करणाऱ्या, UPSC करणाऱ्या, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या काही विद्यार्थ्यांशी. नमस्कार, मी सागर अलकुंटे आपल्या सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो. pooja khedkar या प्रशिक्षणार्थी IAS अधिकाऱ्याच्या सगळ्या या आता चालू असणाऱ्या प्रकरणानंतर असा प्रश्न उभा राहतोय की नेमकं IAS अधिकारी कशासाठी व्हायचं, पैसे कमवण्यासाठी की जनतेची सेवा करण्यासाठी?
अख्ख्या देशामध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित झाला. केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा पास होणारा एखादा UPSCचा कॅन्डिडेट अतिशय प्रगल्भ असतो, पण या पूजाताई खेडकरचं वातावरण या Maharashtra आने देशाने बघितलं की अतिशय दूषित झालेलं आहे. एखाद्या IAS officer झाल्यानंतर दुसऱ्याचं चेंबर बळकावणे, प्रोबेशनच्या कालावधीमध्ये स्वतःच्या गाडीला Maharashtra शासनाची पाटी लावणे, अंबर लावणे हे कुठंतरी बालिशपणाचे लक्षण आहे. तर यामुळे काय होईल, केंद्रीय लोकसेवा आयोग करणारे विद्यार्थी आणि Maharashtra च्या MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. आता प्रश्न उपस्थित झाला आहे की त्यांचं दिव्यांग सर्टिफिकेट खोटं आहे असं मीडियातून आम्हाला कळतं. परत त्यांनी जे उत्पन्न नॉन क्रिमिनल लावलेलं तेही काही तर त्यात गोडबंगाल असं वाटतंय. तर पूजा खेडकरने जी केलेली गोष्ट आहे ती निंदनीय आणि हास्यास्पद आहे. हे असं होऊ नये आणि राज्य शासनानं त्वरित ह्याच्यावर ऍक्शन घ्यावे, कारण हे राज्याचा विषय येत नाही. राज्य शासन काय करू शकतं, ताईला त्या बदली करू शकतं, पण हा विषय येतो केंद्राचा. केंद्राने अपॉइंटमेंट केलेला हा शासकीय कर्म अधिकारी आहे, तर हे चुकीचं आहे.
खरं तर पूजा खेडकरच्या यांच्या सगळ्या या विषयानंतर असं कळतंय की पैशाच्या जोरावर काही विकत घेऊ शकतो, कारण का त्यांचे वडील जे आहेत ते देखील एक्स अधिकारी आहेत आणि त्यांचं देखील एक मोठं वलय जे आहे या सगळ्या लॉबी आपण त्याला म्हणू शकतो, जे अधिकाऱ्यांची लॉबी असते त्याच्यामध्ये त्यांचं एक वजन पाहायला मिळतं आणि त्याचा कुठेतरी फायदा घेत आपल्या मुलीला फायदा करून देण्याचा प्रयत्न पैशाच्या जोरावर झालेला आहे, अशा पद्धतीची टीका जी आहे ती सोशल मीडियावर पाहायला मिळते. कसं बघता या सगळ्या प्रकरणाकडे?
सर, पैसा हा सर्वस्व आहे, पैशावरती काही होऊ शकतं. मोठ्या मोठ्या लोकांनी किंवा एक सर्व्हिसमॅन आहे त्यांचे वडील, त्यांनी पैशाचा वापर करून एक केल्याचं सगळीकडे चर्चा आहे आणि दिसतंय आपल्याला. जर तुम्ही दिव्यांग नसताना दिव्यांग होत आहे आणि देशातील सर्वोच्च पदावरची जे पोस्ट आहे IAS तुम्ही या ठिकाणी होत आहे, हे खरं तर घटनेविरुद्ध आहे, घटनेला न धरून आहे, सर्वसामान्यावरती अन्याय होणार आहे. आणि अशा प्रकारचा पैशाचा गैरवापर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं, कलम 16 दिलं, सेवा आणि पदामध्ये सर्वांना समान संधी. त्यामुळे इथं पैशाचा वापर होत नाही, बुद्धीच्या आणि ताकदीच्या जोरावरती, ज्ञानाच्या जोरावरती तुम्ही या ठिकाणी अधिकारी होणं पाहिजे. लपून आणि मागच्या दाराने येऊन तुम्ही या ठिकाणी अधिकारी झाले, या ठिकाणी आम्हाला असं वाटायला लागलंय. कारण पैसे देऊन आणि सर्टिफिकेट डुप्लिकेट काढून जर अधिकारी झाला तर सर्वसामान्याच्या गोरगरिबाच्या पोरांनी काय करायचं? तुमचा बाप, तुमचे वडील जर अधिकारी असतील, त्यांच्या तुम्ही सहाऱ्याने पैशाच्या जीवाने असं करताय, तर आमच्या गोरगरिबाच्या पोरांना तर असं वाटायला लागल्या ह्याच्यामध्ये किती मोठा गोळ असेल, एकच अधिकारी समोर आला म्हणून आपल्याला दिसतंय. अशा ह्याच्या मागे किती जण लपलेले आहेत अधिकारी आणि पैशाचे जेव्हा काय काय होतंय हा संपूर्ण Maharashtra बघतोय. आज पंतप्रधान कार्यालयाकडून अहवाल मागवलाय, आपल्या मीडियाच्या बांधवांमुळे हा उघडकीस आलेला आहे. अशा प्रकारचं या Maharashtra मध्ये जर घडत असेल, भारतामध्ये घडत असेल, तर या ठिकाणी MPSC UPSC करणाऱ्या मुलांचं खरं तर या भवितव्य धोक्यात येण्याचं आम्हाला वाटायला लागलं आहे. त्यामुळे शासनाने, राज्य शासनाने आणि केंद्र सरकारने सर्व अशा अधिकारी आहेत ते सर्व खोडून काढावेत आणि सर्वसामान्यांना, गोरगरिबाच्या मुलांना न्याय द्यावा. धन्यवाद.
खरं तर गेले अनेक वर्ष आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, UPSC असेल, MPSC असेल, मात्र अशा पद्धतीने कुठेतरी खोटी सर्टिफिकेट असेल किंवा खोटी प्रमाणपत्र असेल, हे सगळं घेऊन अधिकारी होण्याचा प्रकार गेल्या काही काळामध्ये वाढल्याचा जे आहे ते चित्र समोर येतं. एक अभ्यासार्थी म्हणून, एक प्रशिक्षणार्थी म्हणून काय वाटतं?
नाही, मला या प्रकरणामध्ये पहिल्यांदा सुरुवातीला सांगायचे की ह्याच्यामध्ये Maharashtra ची पूर्णपणे इज्जत ही लयाला गेलेली आहे. आणि आता तुम्ही जे म्हणला ना प्रकरण, त्यांचं एकतर पाहायला गेलं तर दिव्यांग सर्टिफिकेट हे खोटं आहे असं दिसून येत आहे. त्याच्यानंतर त्यांनी जे उत्पन्नाची मर्यादा आहे तर ती उत्पन्न आता त्यांच्या जे वडील आहेत तर ते संधी अधिकारी आहेत माझे, त्याच्यामुळे तो खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतं त्याच्यावरती. त्याच्यामुळे कसं होतं की प्रामाणिकपणे जो अभ्यास करणारा विद्यार्थी आहे त्याचं लक्षात घे हे पद हिरावून घेतलेलं आहे. आणि त्यांनी ज्या पद्धतीने Maharashtra मध्ये इथंच नाहीये का, त्यांच्या सारखे अनेक अनेक जण आहेत जे आता हे प्रकरण समोर आलंय, तर असे अनेक लोक आहेत. तर याच्यामुळे माझं एकच आहे की Maharashtra मध्ये पण बोगस सर्टिफिकेट आहे, स्पोर्ट खेळाडू आहेत, त्याच्यामध्ये शासनानं दखल घेणं गरजेचं आहे आणि ह्याचा छडा लावणं आवश्यक आहे.
हे सगळं प्रकरण चालू असताना पूजा खेडकरच्या संदर्भामध्ये त्यांची जी आई आहे, त्यांची आई देखील आता वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. एका शेतकऱ्याला धमकवताना त्यांची जी व्हिडिओ आहे ती व्हायरल झालेली आहे. आता ते कुटुंबच अख्खं वादाच्या भोवऱ्यात अडकलेलं आहे. कुठेतरी शासकीय अधिकारी म्हणून काम करत असताना रुजू झाल्यानंतर जनतेची सेवा करायची का त्यांच्यावर अन्याय अत्याचार करायचा, अशा पद्धतीची टीका देखील पाहायला मिळते.
नाही, नेमकंच मला या प्रकरणामध्ये एकच सांगायचं आहे की पूजा खेडकरांच्या बाबतीत जे प्रकरण समोर आलं त्या प्रकरणाच्या अनुषंगानं आपल्या लक्षात एक बाब अशी येते की हे या प्रकरणामुळे स्पर्धा परीक्षा करणारे Maharashtra तले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये संभ्रमाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि त्या संभ्रमाच्या वातावरणामध्ये जे नवीन मुलं या क्षेत्राकडे येतील त्यांचा कुठेतरी विश्वास डळमळीत झालेला आहे. म्हणजे असं एकंदरीत या प्रकरणातून दिसते. म्हणजे साधारणपणे आज म्हणजे या प्रकरणामुळे असं लक्षात आलं की तुम्ही पैशाच्या जोरावर तुम्ही नोकरी सुद्धा विकत घेऊ शकता. म्हणजे आज जरी एकंदरीत त्यांचा जर पूर्व इतिहास बघितला, त्यांचे आजोबा, त्यांचे वडील हे दोघेही सनदी अधिकारी आहेत आणि त्यांची मुलगी सुद्धा सनदी अधिकारी आहे. पण एकंदरीत आता हे एकच प्रकरण आहे, पण असे कितीतरी प्रकरण मला वाटते की समोर येतील, समोर येण्याची दाट शक्यता आहे. कारण की एकंदरीत हा जर विषय आपण लक्षात घेतला तर म्हणजे तुम्ही अपंग नसल्यावर म्हणजे त्यांच्याकडे कोणत्याही आपण जर त्यांचे सगळे अँगल चेक केले तर ते कुठल्याही अँगलमध्ये दिव्यांग वाटत नाही. पण त्यांच्याकडे कोट्यवधीची प्रॉपर्टी आहे, त्यांची आई त्या भालगावच्या सरपंच आहेत. म्हणजे राजकीय दबावाच्या पोटी आणि राजकीय ताकदीच्या भरोश्यावर त्यांना हे पद मिळालं का असं सामान्य जनतेमध्ये संभ्रम होत आहे. म्हणजे या प्रकरणाची मला असं वाटतं की सरकारने प्रामाणिकपणे आणि निपक्षपणे निपक्षपातीपणे चौकशी करावी, कारण की याच्यामुळे Maharashtra तल्या तमाम विद्यार्थ्यांचं जे भवितव्य आहे ते धोक्यात आलेलं आहे. कारण की लोक एक वेळ सरळ सेवेमध्ये लोकांचा विश्वास नाही, सरळ सेवेत थोडाफार म्हणजे 1 2 का 4 होऊ शकते, पण UPSC सारखी केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा की ज्या परीक्षेला या देशात नाही तर या जगात म्हणजे क्रमांक 3ची परीक्षा आहे ती, तर त्या एवढ्या मोठ्या परीक्षेमध्ये जर अशी अफडातफड होत असेल तर कुठंतरी जनतेमध्ये याच्याबद्दल प्रचंड मोठ्या प्रमाणात रोष आहे सर. कुठेतरी UPSC प्रतिष्ठा धुळीस मिळवण्याचा हा प्रकार आहे. त्यामुळे MPSC आणि UPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड तणावाचं वातावरण आहे. आता ते त्या मुलीचं तर झालं, पण त्यांच्या आई वडिलांची जी वागणूक आहे तेही म्हणजे सामान्य शेतकऱ्यांना, सामान्य माणसांना म्हणजे संभ्रमात टाकणारी. म्हणजे याच्यामुळे हे काही या स्पर्धा परिषदेत हे आलबेल नाही आहे, एवढंच मी या ठिकाणी बोलू शकतो. आणि याच्यावर मला असं वाटतं की सरकारने योग्य ती कारवाई करावी, एवढं बोलून मी माझ्याशी
सरकारने योग्य ती कारवाई करावी असं यांचं म्हणणं आहे. मात्र एखादा अधिकारी, एखादा विद्यार्थी अधिकारी होतो आणि अधिकारी झाल्यानंतर कोट्यावधी रुपयांची संपत्ती त्यांच्याकडे येते, मग त्यांचे वडील असेल किंवा pooja khedkar स्वतः असेल किंवा त्यांचे कुटुंबीय असेल. खरंच अधिकारी कशासाठी व्हायचे, पैशासाठी व्हायचे की लोकांच्या सेवेसाठी व्हायचं, असा प्रश्न या निमित्तानं उभा राहिलाय. कारण का एका विशिष्ट पगारामध्ये इतक्या मोठ्या पद्धतीची संपत्ती ही उभी राहू शकते.
भारत हे लोकशाही राज्य आहे. भारतामध्ये राज्यसत्ता ही सर्वसत्ता असते. राज्य शासनाने किंवा राज्यकर्त्याने एखादं धोरण ठरवायचं असतं आणि अधिकाऱ्याने त्याची पॉलिसी करायची असते. पण इथं तसं न होता ह्यांच्या आरेरावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वसामान्याला हक्क आणि अधिकार, माझं एक Maharashtra चं दुर्दैव आहे, सर्वसामान्य लोकांना हक्क आणि अधिकार कळलं नाही. अरे तुम्ही साध्या माणसाला सुद्धा साहेब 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 म्हणताय. गाव कामगार तलाठी असेल गावासाठी, गाव कामगार ग्रामसेवक असेल गावासाठी आहे. तुम्ही ह्यांना इतकं महत्व देऊन ठेवले की ते अजून हवेत आहेत.
त्याचंच हे प्रचित म्हणून पूजाताईन आपल्या खेडकर मॅडमनं दिवा लावणं ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि जर एखादा क्लास 1 अधिकारी किंवा क्लास 2 अधिकारी रिटायर झाल्यानंतर वयाच्या 58 वर्षी त्याची fund, pension, gratuity, PI, GI, group insurance मिळून एक ठराविक अमाऊंट होती. पण काय काय सनदी अधिकाऱ्याची प्रॉपर्टी तर गावाच्या गावाही विकत घेतली होती. अरे ह्यांच्या जमिनी बघा, ह्यांच्या गाड्या बघा, अरे ह्यांचं राजकीय वलय बघा, ह्यांचं कॉन्टॅक्ट बघा. तर आणि Maharashtra पब्लिक सर्व्हिस कमिशनमध्ये जे गट क जे स्पोर्टमधून पास झाले ते त्यांच्यावर तर आता आम्हाला एक तरुण म्हणून 100% डाऊट आहे. कारण जी स्पोर्टमधून जे Maharashtra पब्लिक सर्व्हिस कमिशनमध्ये पास झालेला विद्यार्थी आहे, त्याची सखोल चौकशी करावी. तो कुठं खेळलाय, जिल्हा लेवलला, तालुका लेवलला कुठं खेळलाय, स्टेट लेवलला कुठं खेळलाय, ते कुणी इश्यू केले. तर आम्हाला मीडियाच्या माध्यमातून आणि तरुणाच्या माध्यमातून असं कळतं की जी स्पोर्ट सर्टिफिकेट घेऊन जे गट ब आणि गट क जी परीक्षा जी पास झाली टोटली बोगस आहे, असा समाज माध्यमात मी चर्चा आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये चर्चा आहे आणि तरुणामध्ये चर्चा आहे. या पूजाताईच्या प्रकरणामुळं की आम्हाला अजून भयभीत भयभीत वाटायला की बाबा अजून Maharashtra मध्ये काय झालं असेल. केंद्रीय लोकसेवा आयोग ही Maharashtra देशातील एक नंबरची परीक्षा, एक नंबरच्या परीक्षेमध्ये जर असं उघडकी येत असेल दिव्यांग सर्टिफिकेट, तर स्टेट गव्हर्नमेंटमध्ये पहिलं तर ऑफलाईन होतं, मग पहिल्या कंपन्या होत्या सरळ सेवेच्या परीक्षा घेणाऱ्या कंपन्या MKCL वगैरे होत्या, त्या ब्लॅक लिस्टमध्ये टाकलेल्या. ते ह्याच्यावर तर तलाठी भरती तुम्ही बघितलं 11 लाख फॉर्म आलं होतं, 4,500 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आणि त्या ठिकाणी पेपरला प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियावर दिसलं की बाबा सुपरवायझर जाऊन त्यांना उत्तर सांगतोय. जर आमच्यासारखा तरुण जर या मीडियाच्या माध्यमातून बोलायला लागला तर आम्हाला राज्य शासन म्हणतंय की गुन्हा दाखल करेल, तुम्ही आम्हाला प्रूफ द्या. तुमच्या यंत्रणा कशा आहेत? तुमचं यंत्रणा कशाला आहे? तुमच्या जी संघटना आहेत किंवा गृह विभाग असेल तुमची कशाला आहेत? सगळं प्रिंट मीडिया असताना हे चुकीचं होत आहे. आणि Maharashtra हे पुरोगामी राज्य आहे, Maharashtra सुसंस्कृत राज्य आहे, पुणे हे विद्याचं माहेरघर आहे. बॉम्बे आणि पुणे सारख्या ठिकाणी जर असं होत असेल तर हे दुर्दैवी गोष्ट आहे. राज्य शासनाने ह्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
UPSC सारख्या परीक्षेमध्ये अशा पद्धतीचा गोंधळ होणं हे सगळं लाजीरवाणं आहे, अशी टीका जी आहे या सगळ्या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. मात्र याचबरोबर अधिकारी झाल्यानंतर त्याची जी सगळी त्याचा जो कार्यकाळ आहे त्या कार्यकाळाची पूर्ण त्याचा अमाऊंट, त्याचा जो काय पगार आहे किंवा त्याला वरची जे काय पैसे मिळणार आहे PF वगैरे सगळे फंड धरून त्याची रक्कम जी आहे ही ठराविकच होते. मात्र ह्यांची जी रक्कम आहे ती रक्कम काही सनदी अधिकाऱ्यांची हजारो कोटींच्या घरात कशी काय जाते असा प्रश्न देखील या सगळ्या MPSC, UPSC आणि स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांनी उपस्थित केलेला आहे. मॅक्स Maharashtra साठी मी सागर अलकुंटे, पुणे.